नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी नॉनव्हेजची रेसिपी शेअर करणार आहेत. आज आपण बनवणार आहोत फिश फ्राय. पण फिश फ्राय हे आज आपण वाम माशाचे बनवणार आहोत. कोणी कोणी या फिशला वाव मासा असेही म्हणतात. तर रेसिपी अगदी सोपी आहे, अगदी पटकन तयार होणारी आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही टेस्टी असा वाम मासा फ्राय करू शकता आणि मस्त असा एन्जॉय करू शकता. आणि जर तुमच्याकडं कुणी पाहुणे आले त्यावेळेस तुम्हाला अगदी पटकन अशी फिश फ्राय जर बनवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने फिश फ्राय नक्कीच बनवू शकता. बघा किती दिसायलाही छान दिसत आहे, तसेच ते खायलाही खूप टेस्टी झाले होते आणि अगदी कमी साहित्यात तयार होता. त्यामुळे कुणीही करू शकेल इतकी ही सोपी रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा. या ठिकाणी आपण वाम मासा घेतला आहे, तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर मॅरिनेट करण्यासाठी सर्वात आधी या ठिकाणी मी एक लिंबू पिळून घेत आहे. जर तुम्हाला लेमन फिश सारखे बनवायचे असेल तर तुम्ही यामध्ये एक पूर्ण लिंबू पिळू शकता, नाहीतर अर्धाच लिंबू पिळला तरीही चालेल. त्यानंतर तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी 1.5 चमचा तिखट घातलेला आहे. त्यानंतर पाव चमच्याला थोडी जास्त हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा धनाजिरा पावडर घातलेली आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही टेस्टी असा फिश फ्राय बनवू शकता. त्यानंतर आपण यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत. या ठिकाणी मी 5 रुपयाचं पॅकेट घेतलं होतं, ते पूर्ण यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला 4 ते 5 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहेत आणि या ठिकाणी मी फिश फ्राय मसाला आणला होता तो यामध्ये घालून घेत आहे. अर्ध पॅकेट यामध्ये मी वापरलेला आहे. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही कंपनीचा फिश फ्राय मसाला वापरू शकता. त्यानंतर अगदी थोडंसं पाण्याचा शिपका देऊन आपल्याला हे व्यवस्थित असं फिशला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित सर्व फिशला आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर मी या ठिकाणी हे फिश फ्राय करण्यासाठी घेतलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघतच असाल किती छान असा मसाला सर्व फिशला लागलेला आहे आणि अर्धा तास ते व्यवस्थित मसाल्यात मुरलेले असतात, त्यामुळे चवही खूप छान येते. लिंबाने छान असा आंबटपणा येतो, त्यामुळे हे लेमन फिश सारखे लागतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात.
तव्यावर तेल घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी फिश हे ठेवून घेत आहे. आपल्याला लगेचच फिश हे हलवायचे नाही. 4 ते 5 मिनिटांनंतर आपण फिश हे दुसऱ्या साईडने पलटवून घेणार आहोत, जेणेकरून जे आपण कोटिंग केलेलं आहे ते व्यवस्थित फिशलाच चिटकून राहतं. जर तुम्ही फिश हे लगेच हलवायला गेले तर त्याचं कोटिंग हे तव्याला चिटकून जातं आणि फिशला कोटिंग हे राहत नाही, त्यामुळे ते फिश खायलाही टेस्टी लागत नाही. अशा पद्धतीने मी सर्व फिश हे पलटवून घेतलेले आहे. दुसऱ्या साईडने आपल्याला 5 ते 7 मिनिटं छान असे परतवून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडनी छान असे भाजले की ते क्रिस्पी असे फिश तयार होतात. या ठिकाणी जर तुम्हाला हे फिश डीप फ्राय करायचे असेल तर तेही तुम्ही करू शकता. तसे फिश खूप खायला छान लागतात. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडनी फिश हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि फिश शिजायला जास्त टाइम लागत नाही. बघा, छान असे क्रिस्पी आपले फिश हे दोन्ही साईडनी छान भाजून झालेले आहेत. आता ते आपण काढून घेऊ. या ठिकाणी तुम्ही बघतच असाल, अगदी बघूनच खावेसे वाटत आहे इतके हे टेस्टी फिश होतात आणि अगदी कमी साहित्यात आपल्या घरामध्ये बेसिक साहित्य जे असतं त्यातच आपण हे फिश बनवलेले आहेत. तुम्हाला जर वेगळी अशी चव हवी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने फिश फ्राय नक्कीच बनवू शकता. अगदी जे शिकाऊ असतील तेही हे फिश फ्राय सहजपणे बनवू शकतील, इतकी ही सोपी रेसिपी आहे. मी माझ्या चॅनलवर तुम्हाला अगदी सिंपल आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज दाखवत असते. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. तसेच माझ्या चॅनलवर मी मीशो हॉलही अपलोड करत असते, <clears throat> तर तुम्हाला ते बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि छान छान असे रेसिपीज बघायला मिळतील. बघा, आपले फिश हे किती छान असे झाले होते. खायला तर ते अगदी टेस्टी झाले होते आणि अगदी कमी वेळेत तयार होता, त्यामुळे तुम्ही हे फिश फ्राय नक्कीच करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. मस्त अशी कोटिंग आपल्या फिशवर आलेली होती, अगदी बघून खावेशी वाटत आहे असे हे फिश फ्राय आहे. त्यासोबत मस्त अशी चिकन बिर्याणीही केली होती, त्याचीही रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, या ठिकाणी आपली बिर्याणीही किती छान अशी झाली होती आणि सोबत फिश फ्राय, मस्त असं पोटभरीचं जेवण होतं आणि बिर्याणीही अगदी पटकन होणारी आहेत.
सॉरी पुलाव आहेत, तोही अगदी 10 मिनिटात तयार होणारा आहेत. त्यामुळे ती रेसिपी बघायची असेल तर चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकतात. तर रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.